मी एक वर्षभरापूर्वी म्हणजे साधारणतः नोव्हेंबरमध्ये इथं ग्रामीण रुग्णालय जामखेड या ठिकाणी हजर झालो होतो. हजर झाल्यानंतर मला इथल्या कार्यालयीन त्रुटी आणि कामकाजाच्या बाबत जे अस्ताव्यस्तता आढळून आली त्याबाबत मी जरा खंबीर आणि स्ट्रिक्ट पावलं उचलायला सुरुवात केली. त्या अनुषंगानं मी कार्यालयातील कर्मचारी आणि दस्तावेज जपून ठेवण्यासाठी ज्यांची जिम्मेदारी आहे त्यांच्यावर सक्त पावलं उचलून त्यांच्यावर विभागीय चौकशीचे दाखले प्रस्तावित केले. त्या अनुषंगानं वेगवेगळ्या मार्गाने मग मला त्रास द्यायला सुरुवात झाली असं जाणवायला लागलं. आणि त्यास्तव जो रिस्पॉन्स भेटायला हवा होता मला कर्मचाऱ्यांकडून तसा कामाचा रिस्पॉन्स मला भेटत नाही असं जाणवलं. त्यानंतर मी विनंती बदलीसाठी अर्ज केला. मंत्री महोदयांनी माझा तो मान्य करून मला विनंती बदलीनुसार जागा बदलून दिलेली आहे. मात्र तरी देखील जाता जाता मी हे सर्व केलेल्या कारवाईचा चार्ज डॉक्टर शिंदे यांच्याकडे देऊनच जाणार आहे. मला अजून काही जिल्हास्तरावरून रिलीव्ह केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे जरी बदली झाली असली तरी मी इथून गेलो आहे या समजामध्ये कुणी राहू नये आणि आपापलं काम करत राहावं याच मताचा मी आहे.
आपल्याला नेमकं इथं काम करत असताना काय त्रास होतो?
मला यामध्ये 2017पासनं कुठल्याही प्रकारचे दस्तावेज म्हणजे रुग्णाच्या नोंदी असतील, आपल्याकडे असलेल्या वस्तू असतील, या कुठल्याही नोंदी आढळून आल्या नाहीत. जन्ममृत्यूच्या बाबतीमध्ये कुठलंही नोंद ही सत्य आहे याबाबतचा स्पष्ट पुरावा आढळून आला नाही. जेवढ्या नोंदी 300-400 असतील 2017पासून ऑनलाईन करणं अपेक्षित होतं, त्या ऑनलाईन केलेल्या बाबतचा कुठलाही पुरावा नाही. माझ्या दृष्टीने त्या सगळ्या नोंदी पुराव्या नसल्या कारणामुळे त्या सगळ्या बोगसच आहेत असं मी समजतोय. आणि त्याबाबतची चौकशी कलेक्टर महोदयांनी त्या दिवशी आश्वासन दिलं आहे 4 दिवसापूर्वी की आम्ही त्याची चौकशी सखोल करणार आहोत. अशा परिस्थितीमध्ये ग्रामीण रुग्णालय जामखेड या ठिकाणी काम करणं फार जिकिरीचं होतं आहे. आणि हे सगळं करत असताना जो पडद्यामागून जो त्रास होतो त्या त्रासाला अक्षरशः कंटाळून मी माझी विनंती बदली अर्ज केला होता. त्या विनंती बदलीला मंत्री महोदयांनी
2017
सर्व कार्यालयाच्या नोंदी जतन करून ठेवण्यासाठी कार्यालय प्रमुख म्हणून AS इथं होते. सहाय्यक अधीक्षक नावानं ती पोस्ट असते, क्लार्कमधले हेड क्लार्क. त्यांनी तब्बल 1.5 वर्ष इथं हजर झाल्यापासून चार्जच घेतला नाही या गोष्टीचा आणि त्याची मागणीसुद्धा केली नाही. मग असं तुम्ही जर एखाद्या पदावर येत असाल आणि त्या पदाचा पगार तुम्ही घेताय आणि काम नाही करत आहे, मग याचा अर्थ का पळून जाता तुम्ही?
त्या अधिकाऱ्याचं नाव काय?
का लपवून ठेवलं? त्या अधिकाऱ्या श्रीमती बिबे म्हणून इथं आमच्याकडे 1-1.5 वर्ष होत्या. मी त्यांच्यावर देखील विभागीय चौकशीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यांच्या अंडर ज्यांच्याकडे चार्ज होता प्रभारी म्हणून ते श्री खाडे म्हणून होते, त्यांच्यावर देखील विभागीय चौकशीचा ठपका ठेवला आहे. साधारणतः 4 वर्षभराचे पैसे जे की आपण गरिबांकडनं 10 रुपयाप्रमाणे वसूल करायचो, ते वर्षभराचे पैसे यांनी न भरलेले दिसून आलं मला स्टॉकबुकला ज्या रेकॉर्डला ठेवायचं त्या ठिकाणी. काही काही वेळेस तर हे 2-2 लाख, 3-3 लाख यांनी स्वतःकडेच ठेवले, वर्षभराने भरले, 6 महिन्यांनी. या सगळ्या त्रुटी ज्यावेळेस आढळून आल्या त्यावेळेस त्याची विचारणा केली असता त्यांची उत्तरं काही समाधानकारक आली नाहीत. मग त्या अनुषंगानं कार्यालयामधून या 2 कर्मचाऱ्यावर विभागीय चौकशीचा प्रस्ताव मी सादर करून जात आहे. आणि जन्ममृत्यूच्या नोंदी असतील, जड वस्तू आहेत म्हणजे जनरेटर, शस्त्रक्रियागृहातले काही वस्तू, त्यांचा कसलाच ताळमेळ लागत नव्हता. म्हणजे माझ्या ग्रामीण रुग्णालयाकडे वस्तू किती आहेत आणि सध्या त्या किती आहेत याचं जर मोजमापच लागत नाही, त्या कुठून आल्यात कळत नाही किती आहेत, मग अशा कंडिशनमध्ये मी याची जिम्मेदारी ज्या सिस्टरपैकी प्रमुख सिस्टर म्हणून त्याच्याकडे असते, अशा 4 सिस्टर होत्या 2019पासून आजपर्यंत चार्ज घेत आलेल्या. त्यांनी कशा प्रकारे चार्ज घेतला याची कुठलीही कागदपत्र नाही, कोणत्या वस्तूंचा चार्ज घेतला हे माहीत नाही. जन्ममृत्यूच्या बाबतीमध्ये त्या डिलिव्हरी झालेल्या पेशंटचा जर तुमच्याकडं पुरावाच नाही तर आज मला एवढी परिस्थिती बिकट झालेली आहे की एखाद्याचा खरा जन्म झालेला असेल तरी त्याला प्रमाणपत्र देताना अडचण व्हायला लागली आहे, नाहक तो भरायला जायला लागला आहे. मग असे 300 ते 400 जन्म आहेत, त्यांचा कुठलाच पुरावा सापडत नाही. मग त्या कारणास्तव मी 4 इन्चार्ज सिस्टर, सिस्टरामधील प्रमुख सिस्टर, त्यांच्यावर विभागीय चौकशीचा प्रस्ताव सादर करून जात आहे.
आतापर्यंत किती जणांचे प्रस्ताव तुम्ही वर विभागीय चौकशीला पाठवले त्यांचे?
आतापर्यंत मी कार्यालयामधून श्रीमती दिव्य आहेत, श्री खाडे म्हणून कनिष्ठ लिपिक कार्यालयातली कर्मचारी, आणि सिस्टर इन्चार्ज पैकी श्रीमती माळी आहेत, श्रीमती सातपुते, श्रीमती जोशी आणि श्रीमती चंदेले ह्या सिस्टरांची जिम्मेदारी तत्कालीन होती. आणि त्याच्यासोबत त्या काळातील तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक म्हणजे माझ्या पोस्टचे लोक ते संबंधित आहेत.
नेमकं आपल्याकडे आपण अधिकारी आहात, नेमकं ह्याचा कारभार पाहतो कोण नेमकं मग आरोग्याचा?
ह्या सर्व ग्रामीण रुग्णालयाची जिम्मेदारी खरी बघितलं तर वैद्यकीय अधीक्षक म्हणून माझीच आहे सध्या. आज या हॉस्पिटलमध्ये काही जरी घडलं तरी जिम्मेदारी माझीच आहे, ते माझ्यावरच येणार आहे. मात्र या अगोदर काय कारणं असतील क्लास 1 माझ्या लेवलच्या अधिकाऱ्यांची, ती मी त्यांना विचारू शकत नाही, ती माझ्या वरिष्ठांनी विचारणं अपेक्षित आहे आणि ते होईलच. आता ते कार्यवाहीमध्ये आहे, त्याच्यामुळे मी माझ्या मनाप्रमाणे आजच न्याय व्हावा किंवा 2 दिवसात व्हावा असं अपेक्षित नाही. मंत्री महोदय, माझे वरिष्ठ याबाबत निर्णय घेतील, ती प्रोसेसमध्ये आहे.
तुम्ही एक वर्षभर इथं काय, एक वर्षामध्ये तुम्हाला हे जे
माझ्याकडे जेव्हा विचारणा करण्यात आली की तुम्ही का जाताय बदलून, का जाताय, मग त्या कारणास्तव मी तुम्हाला सांगत आहे जाण्याचं. मात्र मी ही प्रोसिजर जॉईन झाल्याबरोबर चौथ्या दिवशीच का विभागीय प्रमुखांच्या माझ्या जिल्हा शल्यचिकित्सकांच्या निदर्शनास लेखी आणलेली आहे, तोंडी आणलेली आहे. त्याच्यामुळे मी जॉईन झाल्याबरोबरच हे पहिल्या दिवशी चार्ज घेतल्याबरोबरच निदर्शनास आणून दिलेलं आहे. मात्र आत्ता माझी बदली झाल्यामुळे मला विचारणा होते की तुम्ही का चालले, कशामुळे चालले, त्या कारणास्तव मी मांडले जेणेकरून तुम्ही पण सतर्क राहाल.
इथं टेम्पररी जे काही
असं स्पेस सांगता येणार, पण काही कर्मचाऱ्यावरती आमच्याकडं तक्रारी अर्ज आलेले आहेत. कंत्राटी कर्मचारीवरती त्यांची कारवाई चालूच आहे त्या लेवलला. कंत्राटी अर्ज आहेत ना, तक्रारी भरपूर आहेत. त्या त्या कर्मचाऱ्यांचे
तर किती तक्रारी आहेत, त्यांची नावं काय?
साधारणतः कॉन्ट्रॅक्च्युअलमध्ये आता किरकोळ तक्रारी होत असतात. सफाई कर्मचाऱ्याची तक्रार होते की साफसफाई व्यवस्थित करत नाहीत. त्याच्यामध्ये वस्तारी मावशी आहेत आमच्याकडे, ICTC विभागांना जाधवर आहेत, त्यांच्या पण तक्रारी होत राहतात आणि त्यांची फाईल प्रस्तावित आहे मंत्री महोदयांकडे, नॅकोकडे. त्याचा पाठपुरावा चालू आहे, कारवाई होईल त्यावर.
तुमचं नाव नव्हतं सांगितलं सुरुवातीला, तुमचं नाव सांग, मग ते ॲड करावं लागेल.
मी डॉक्टर रामदास मोराळे, वैद्यकीय अधीक्षक, वर्ग 1, ग्रामीण रुग्णालय, जामखेड.
आधी नाव.